नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. तर nagpanchmiच्या दिवशी मी ही साडी वेअर केली आणि ही हातातले हे चुडे, याला चुडे बोलतात, सोलापूर सांगली त्या साईडला मिळतात ते. तर हे घालून मी तयार झाले आहे आणि आम्ही चाललो आहोत. आमच्या शेजारीच एक विरोबांचं एक मंदिर आहे, तिथं सर्व गावातले लोक जात असतात नागदेवाची पूजा करायला. तर आम्ही पण तिथेच चाललो आहोत. पहा किती गर्दी आहे. हे इथं नागबाबांचं एक मंदिर आहे, इथं सर्व लोक येतात, पूजा वगैरे करतात, नारळ फोडतात आणि नैवेद्य पण इथंच दाखवतात देवाला. प्रसाद वगैरे पण भेटतो तिथं. भरपूर गर्दी होती, सगळे लोक होती, जेंट्स लेडीज, छोट्या मुलांपासून मोठे सर्व प्रकारची लोकं इथं आज होतीच. आणि पहा किती गर्दी आहे बघा, आजी, छोटी छोटी मुलं, एकदम छोटी छोटी मुलं तर खूपच होती. आणि आत्ता पहा बरं का, बायांचा आवडता खेळ फुगड्या स्टार्ट होणार आहेत. तर पहा आम्ही पण पुढे खेळलेलो आहोत. पहा आजी मावशी सर्वांसोबत आम्ही फुगड्या खेळलेलो आहोत. पहा. तर त्या मंदिराच्या शेजारीच एक छोटंसं नागबाबाचं वारूळ होतं, एकदम छान छोटंसं होतं. मग तिथं सर्व लेडीज होते, आम्ही सगळ्या बाया वगैरे तिथं आम्ही तिथंच जाऊन मंदिरापाशी पण पूजा केली आणि नंतर सर्वजण तिथं वारुळापाशी पण पूजा करायला गेले, तिथं पण सर्वांनी पूजा केली, आम्ही पण केली. पहा मी पण पूजा केली. तर कसा वाटला हा आपला मिनी ब्लॉग? नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, see you.